आज जिल्हा परिषद व पंचायत समिती गण याचा आरक्षण सोडत पार पडली. यावेळी कुणाला लॉटरी लागली तर कुणाच्या स्वप्नांचा मात्र चुराडा झालाय. पाहूया कोणत्या गणामध्ये आणि गटामध्ये कोणता आरक्षण पडलाय. जामखेड पंचायत समितीच्या सहा गणांसाठीचे आरक्षण सोडत आज जाहीर झाली आणि गेल्या तीन वर्षापासून पंचायत समितीचे कारभारी होण्यासाठी इच्छुक असलेल्या सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या स्वप्नांचा फैसला झाला. यात काहींना लॉटरी लागली आहे तर काही जणांच्या स्वप्नांचा चुराडा झाला आहे. जामखेड पंचायत समितीसाठी जवळा, अरणगाव, खर्डा, दिघोळ, साकत आणि शिऊर असे सहा पंचायत समिती गण आहेत. या सहा गणांसाठीचे आरक्षण सोडत आज तेरा ऑक्टोबर रोजी जामखेड तहसील कार्यालयात पार पडली. प्रांताधिकारी नितीन पाटील व प्रभारी तहसीलदार मच्छिंद्र पाडळे यांच्या उपस्थितीत ही सोडत काढण्यात आली. यावेळी अनेक राजकीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जामखेड पंचायत समिती आरक्षण खालीलप्रमाणे: जवळा अनुसूचित जाती महिला, अरणगाव ओबीसी महिला, दिघोळ सर्वसाधारण महिला, साकत, खर्डा, शिऊर येथील सर्वसाधारण पुरुष. येत्या तीन महिन्यात पंचायत समिती निवडणुकीचा धुराळा रंगणार आहे. ऐन कडाक्याच्या थंडीत जामखेडचे राजकारण तापताना दिसणार आहे. पंचायत समितीचे सभापतीपद ओबीसी महिलेसाठी राखीव झाले आहे. या पदासाठी सर्वाधिक चुरशीची आणि काट्याची टक्कर होताना दिसणार आहे. पंचायत समितीसाठी पूर्वी चार गण होते, यंदा सहा गण झाले आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर होणाऱ्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा थेट सामना रंगणार दिसणार आहे. इतर राजकीय पक्ष सोबळावर निवडणुकीत उतरताना दिसणार आहेत. या पक्षासाठी ही निवडणूक राजकीय अस्तित्व जिवंत ठेवण्यासाठी असणार आहे. भाजप व राष्ट्रवादीत इच्छुकांची संख्या अधिक आहे. या पक्षांना बंडखोरीचा सर्वाधिक धोका आहे. निष्ठावंतांना न्याय देताना दोन्ही पक्षांची मोठी कसरत होताना दिसणार आहे. प्रतिनिधी राजेश भोगीलसह कॅमेरामन आतिक शेख आणि प्रदीप लटपटे, जामखेड.